नमस्कार. शरद कृषी महोत्सवामध्ये मला आज इथं खेळ पैठणीचा सादर करण्याची संधी डॉक्टर नितीनजी सावंत यांनी दिली. खरं तर लोणंद किंवा बारामती असेल, हा अगदी जिव्हाळ्याचा आणि त्याहीपेक्षा जास्ती माहेरचा माझा विभाग वाटतो मला, कारण बारामतीला तर अनेक वेळा आम्ही येतो. त्याचबरोबर माननीय आईसाहेबांनी स्वतः आज इथं मला कार्यक्रम करण्याला म्हणजे आमंत्रित केलं असं सावंत साहेबांनी सांगितलं आणि त्यांच्या विनंतीस मान देऊन आज इथं हा सुंदर कार्यक्रम आम्ही साकारला आणि धमाल मजा मनोरंजन आलं. अगदी जबरदस्त सगळ्यांनी परफॉर्म केलं आणि मला तर खूप धमाल आली. बायकांनी तर खूपच म्हणजे कौतुक केलं आणि त्याचबरोबर खूप एन्जॉय केलं असं त्यांनी सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन्जॉय करताना आलेला प्रेक्षकवर्गसुद्धा शेवटपर्यंत टिकून राहिला, यातच माझ्या कार्यक्रमाची पोचपावती आहे. तर लोणंद असंच प्रेम करत राहा, नेहमी बोलवत राहा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर राहू. This is Monika Karandikar signing off on behalf of every one of you. Sharad Krishi Mahotsav, thank you so much. माननीय डॉक्टर नितीनजी सावंत आणि सर्व टीमचे मनपूर्वक आभार.
फुगे फुगे केसावर फुगे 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 घ्या फुगे केसावर फुगे.
ओके, हा गेम ना आता वरती एव्हरीवन, थोड़ा गाना बजेगा और ताली बजेगी. जो ताली नहीं बजाएगा उसका बहुत बड़ा झगड़ा होने वाला है घर पे, and I am very sure. सबके हाथ ऊपर, सबके हाथ ऊपर, म्यूजिक म्यूजिक, हाथ ऊपर एव्हरीवन. कॉर्पोरेट मध्ये आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा सगळीकडे सांगतात, पर्टिक्युलरली मल्टी लेवल मार्केटिंग मीटिंग्स मध्ये, जिसकी ताली बड़ी उसका चेक बड़ा. तो यहाँ पर चेक तो नहीं, लेकिन आपका तोहफा, आपका प्राइस जरूर बढ़ेगा. तो कमान, जोरदार ताली एवरीवन. ओके, स्ट्रॉ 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 किधर गए? आ जाओ. हाँ, काय?
एन्जॉय एन्जॉय, कमान, लय भारी आहे. अरे चला चला लवकर. सोनाली बाबर नथ घेण्यासाठी पुढे या पटकन. मध्ये जायचं, मध्ये जावा सर, सर मध्ये या.
शरद कृषी महोत्सव 2025मध्ये खरं तर एवढ्या संख्येने सगळेजण उपस्थित राहिले आणि खरंच म्हणजे हे krishi pradarshan खूप चांगल्या प्रकारे भरलं होतं.
सदानी मध्ये या, खुर्च्यांच्या पुढे या. ताई जरा खुर्च्यांच्या जवळ उभे राहा सगळ्या, जरा मध्ये या ताई, मध्ये जावा, मध्ये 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 बॅनर.
इथं विविध प्रकारचं प्रदर्शन करण्यात आलं होतं आणि ते अत्यंत छान प्रकारे या ठिकाणी मॅनेजमेंट केली होती आणि खरंच खूप आम्ही चांगल्या प्रकारे याचा अनुभव घेतला आणि खरंच खूप छान वाटलं.
बाकी सर्व मान्यवर देखील कृपया तिथे यावं ही विनंती. सोनाली बाबर, प्रियांका बिचुकले, प्रियांका बिचुकले 1 ग्रॅम सोन्याची नथ मिळते. ती वीर,
आणि या कृषी महोत्सवाचं आयोजनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलं होतं आणि खूप इथे गर्दी पण होती.
मी सांगते त्यांनी तसं पटपट पटपट उभं राहा. दीप्ती वीर, प्रिया धायगुडे, मागे उभं राहायचं तिकडे जाऊन, पलीकडे उभं राहायचं पलीकडे.
खूप लोक या ठिकाणी पाहण्यासाठी येत होते वेगवेगळ्या गावावरून.
प्रिया धायगुडे, तेजल कुचेकर, मयुरी शेळके, रेखा कानडे, Deepali पडदे आहे.
तर असंच हे प्रदर्शन आमच्यासाठी खूप चांगलं ठरलं. एवढं बोलून thank you.
हॅलो, मी सुनंदा संजय दरेकर बोलते.
सगळ्या मैत्रिणींनी नथ कृपया परिधान करावी, घालावी ही विनंती.
dr nitin sawant यांनी भरवलेलं प्रदर्शन एकदम खूप छान वाटलं आणि डॉक्टरांनी नेहमीच चांगलं कार्य करत असतात, आता पाहायला भेटते आणि खूपच छान वाटलं आणि महिलांनी खूपच छान आनंद घेतला आणि महिलांना खूप छान वाटलं.
1 ग्रॅम गोल्डची नथ आहे. माने ज्वेलर्स यांच्यातर्फे ही नथ मिळते. मैत्रिणींनी खूप छान परफॉर्म केलं, पण आपण थोडंसं जनरल नॉलेज, आणखीन आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडी त्याही लक्षात ठेवाव्यात ही विनंती पुन्हा एकदा.
डॉक्टरांनी महिलांसाठी कृषी प्रदर्शनामध्ये home minister कार्यक्रम आयोजन करून सर्व महिलांना आनंद दिला, त्याबद्दल त्यांचे खूप आभार आहे. आणि महिलांना पण खूप एन्जॉय झाला, कारण की रोजरोजच्या धावपळीत किंवा कामाच्या जीवनात त्यांना रिफ्रेशमेंट आणि वेगळं काहीतरी अनुभवायला मिळालं.
जेवढं तुम्ही नॉलेजेबल राहाल तेवढं तुमचं घर, तुमची लेकरं ही पुढे जातील, एवढं लक्षात ठेवा. खूप छान सगळ्यांनी परफॉर्म केलं
त्यानिमित्ताने त्यांचे खूप छान आभार.
पर्व आहे कृषी प्रदर्शन, sharad krishi महोत्सव.
यांना देत आहोत. यानंतर क्रमांक 16ची पैठणी मोरया कलेक्शन यांच्याकडून आहे.
या प्रदर्शनाचे आपले संस्थापक dr nitin sawant यांनी हा चांगला प्रकारे उपक्रम राबवलेला आहे.
मी प्रोप्रायटर ओनर मोरया कलेक्शन यांना विनंती करते, आपण 16 क्रमांकाची पैठणी सुप्रिया जाधव यांना परिधान करावी. सुप्रिया ताई पुढे ये, पुढे यायचंय.
असा उपक्रम याआधी 5-6 वर्षाआधी इथं लोणंद पंचक्रोशीत कुठंच भरत नव्हता. या निमित्तानं हा
मोरया कलेक्शन लोणंद यांच्याकडून मानाची पैठणी सुप्रिया ताईला मिळते.
नियोजन केल्यामुळं इथले शेतकरी किंवा व्यापारी सर्वांना एक चांगलं एक स्थान मिळालेलं आहे.
खांद्यावरती घाला ताई झाडी. यानंतर पद्मावती फार्मा आणि माने ज्वेलर्स यांच्यातर्फे एक पैठणी आपण क्रमांकाची देत आहोत.
त्यांना नवीन नवीन उपकरणं किंवा नवीन काय येणार आहे त्याची माहिती होते.
क्रमांक 15ची पैठणी जाते आहे अंजली सावंत यांना.
काय ती AI technology काहीतरी आलेली आहे, तंत्रज्ञान, त्याची माहिती झाली आहे.
तयार राहायचं.
परत आपल्या महिलांसाठी कार्यक्रम घेतल्याने महिलांना स्टेज डेअरिंग होऊन त्यांच्यासाठी कार्यक्रम झालेला आहे.
पद्मावती फार्मा आणि माने ज्वेलर्स यांच्यातर्फे पैठणी आपण देत आहोत आणि चांदीचा 1 ग्रॅम छल्ला देत आहोत माने ज्वेलर्स यांच्यातर्फे अंजली सावंत यांना.
लहान मुलांसाठी खेळण्याची सोय केलेली आहे. त्यामुळं ह्या महोत्सव एक लोणंदसाठी एक यात्रा असल्यासारखा आहे. आपले पालखीनंतरनी हा एक उत्सव मोठ्या प्रकारचा उत्सव आहे.
शुभदा सावंत, डॉक्टर शुभदा सावंत, आपण मंचावरती यावं विनंती.
त्यामुळं डॉक्टर nitin sawant यांचं मी आभारी आहे आणि त्यांचा ऋणी आहे की ह्या लोणंदवासियांना.
नितीन सर, आपणही मंचावरती यावं. डॉक्टर nitin sawant, कृपया मंचावरती यावं.
आम्ही पहिल्या राऊंडपासून खेळते.
भैरवनाथ ज्वेलर्स आणि मलगुंडे क्लॉथ सेंटर यांच्याकडून, भैरवनाथ ज्वेलर्स यांच्याकडून 1 ग्रॅमचं गंठन आणि मलगुंडे क्लॉथ सेंटर यांच्याकडून मानाची पैठणी मिळते आहे क्रमांक 3 विद्या माळी यांना.
छान घेतला खेळ. मला 1 ग्रॅमची नथ मिळाली. छान वाटलं. हो, मी दरवर्षी असते. गेल्या वर्षी मला पैठणी मिळाली होती. हो, आणि आत्ता पण पैठणीमध्ये नाव आहे, होतं पण.
nitin sawant, सौ शैलेंद्रताई खरात यांच्या सर्वांच्या वतीनं, डॉक्टर nitin sawant विचारमंचाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय.
नमस्कार, माझं नाव Sharmila Hanumant Thombare. nitin sawant सरांनी असं हे बायकांसाठी हा खेळ ठेवला आहे. इथे येऊनच काहीतरी आम्हाला एन्जॉय करायला भेटतं आणि दरवर्षी आम्ही इथे येऊन एन्जॉय करतो. nitin sawant सरांचं खूप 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 धन्यवाद.
त्यांनी आमच्या सत्काराचा स्वीकार करावा असं मी आपणास विनंती करतो.
आणि त्यातून मला पैठणी भेटली, सोन्याची नथ भेटली, ते बक्षीस आहे आणि मी एन्जॉय करून ते बक्षीस भेटलं मला. बक्षिसापेक्षा मला एन्जॉय करायला भेटले, हे खूप छान. Thank you.
8 Vrushali Pawar, PNG jewellers यांच्यातर्फे पैठणी, रत्ना ज्वेलर्स खंडाळा यांच्यातर्फे सोन्याची नथ.
Lonand नगरीमध्ये लोणंद नगरीचे सुपुत्र आणि विकासरत्न डॉक्टर नितीनजी सावंत यांच्या विचारातून, यांच्या कल्पक बुद्धिमत्तेतून
मध्ये जावा ताई. क्रमांक 10 सारिका जमदाडे यांना भैरवनाथ ज्वेलर्स यांच्यातर्फे सोन्याची नथ मिळालेली आहे.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या लोणंद नगरीमध्ये
सारिका जमदाडे कुठं आहे?
1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी या दरम्यान शरद कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे.
सारिका जमदाडे,
हे कृषी महोत्सव अतिशय प्रेरणादायी आहे.
सारिका कुठे आहे?
या कृषी महोत्सवातून
मॅडम इकडे या जरा. सारिका जमदाडे, हात वर करा ना.
शेतकऱ्यांसाठी कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होत आहे.
नथ मिळाली का तुम्हाला? ताई, ती नथ त्यांना द्या.
हे krishi pradarshan हे ज्ञानसागर आहे की यामधून तरुणांना, महिलांना, शेतकऱ्यांना शेतीचं तंत्रज्ञान, महिलांना उद्योगधंद्याचे तंत्रज्ञान आणि तरुणांना व्यवसाय निर्मितीचं तंत्रज्ञान असं ज्ञानसागर, नवनिर्मिती, प्रेरणादायी असं हे कृषी प्रदर्शन या ठिकाणी संपन्न होत आहे.
Bhairavnath jewellers यांच्यातर्फे मिळालेली नथ सारिका जमदाडे यांना आहे. पटपट चला म्हणूनच सांगत असते, बायकांना निवांत त्याची सवय असते. लक्ष द्या जरा, लक्ष द्या. दादांचं लक्ष गेलं म्हणून कळलं आपल्याला. जरासं जागवा ग्राहक जागो. यानंतर क्रमांक 9चा आता बक्षीस समारंभ झाला. करिश्मा क्षीरसागर झाला का बक्षीस समारंभ?
कृषी प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी सर्व लोणंद नगरीच्या वतीनं कृषी दिंडी काढून या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन झालं.
करिश्मा क्षीरसागर झाला ना मगाशी? करिश्मा क्षीरसागर 9 नंबर. वृषाली पवार,
दुसऱ्या दिवशी राजेंद्रजी पवार, चेअरमन, कृषी विकास प्रतिष्ठान बारामती यांनी शेतकऱ्यांना विषमुक्ती शेती कशी करावी या संदर्भात मार्गदर्शन केलं.
वृषाली पवार क्रमांक 8, वृषाली पवार क्रमांक 8, रत्ना ज्वेलर्स खंडाळा यांच्यातर्फे सोन्याची नथ, PNG jewellers Phaltan यांच्यातर्फे पैठणी.
यामध्ये अनेक मान्यवरांनी शेती तंत्रज्ञानामध्ये कशी वाढ होईल आणि या तालुक्यातील या पंचकृषीतील शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती घेऊन आपल्या शेतीचं उत्पादन कसं वाढेल याविषयी मार्गदर्शन केलं. तिसरा दिवस home minister यामधून या पंचकृषीतील ज्या महिला आहेत यांना महिलांना आनंदीदायी असा हा कार्यक्रम प्रचंड उत्साहामध्ये home minister कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
क्रमांक 7 प्रगती दरेकर, PNG jewellers यांच्यातर्फे पैठणी, रत्ना ज्वेलर्स खंडाळा यांच्यातर्फे सोन्याची नथ. कुठे आहे दरेकर ताई? या ना मध्ये.
या दिवशी सुनंदाताई राजेंद्र पवार ज्यांनी या समाजसेवेमध्ये भीमथडी यात्रा या माध्यमातून अनेक बचत गट एकत्र करून ही भीमथडी यात्रा अतिशय यशस्वी केली.
स्मिता धायगुडे, स्मिता धायगुडे क्रमांक 6,
फक्त बचत गट एकत्रच केले नाही तर या बचत गटाच्या माध्यमातून जे उत्पादन निर्मिती झाली ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये त्याचा नावलौकिक आहे.
मलगुंडे क्लॉथ सेंटर आणि रत्ना ज्वेलर्स यांच्यातर्फे पैठणी आणि सोन्याची नथ. Malgunde cloth centre, Ratna jewellers, Malgunde cloth centre Lonand यांच्यातर्फे पैठणी, रत्ना ज्वेलर्स यांच्यातर्फे सोन्याची नथ.
अशा प्रकारचं महिलांना मार्गदर्शन सौ सुनंदा राजेंद्र पवार यांनी केलं.
काय झालं? प्रगती दरेकर यांना मिळालं का?
यानंतर चौथ्या दिवशी या ठिकाणी युवकांचा सहभाग असावा, सुसंस्कृत कार्यक्रम या देशाचे असावेत यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करून विविध प्रशालेमध्ये शिकत असणाऱ्या तरुणांच्या अंगी जे सांस्कृतिक सुप्त गुण असतात त्याचा विकास व्हावा अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे.
प्रगती दरेकर यांना आधी द्या.
आणि शेवटच्या दिवशी या विविध ज्या स्पर्धा आहेत त्यांचं पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे.
प्रगती दरेकर मिळालं बक्षीस?
हे krishi pradarshan Lonand नगरीच्या दृष्टीने किंबहुना या तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे.
स्मिता धायगुडे मिळालं बक्षीस? या, अभिनंदन.
या कृषी प्रदर्शनामध्ये लोणंद बाजारपेठेवर जी आर्थिक मरगळ आली होती ती दूर होण्यासाठी अत्यंत मदत होणार आहे.
यानंतर क्रमांक 5 शर्मिला ठोंबरे, क्रमांक 5 शर्मिला ठोंबरे, योगी मशिनरी स्टोअर लोणंद यांच्याकडून,
या कृषी प्रदर्शनातून शेतकरी, महिला, तरुण यांना प्रेरणा मिळणार आहे. हे सहावे शरद कृषी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय.
योगी मशिनरी स्टोअर लोणंद यांच्याकडून 1 HP motor plus चांदीची मूर्ती आणि PNG jewellers Phaltan यांच्याकडून पैठणी.
अतिशय नेटकं नियोजन, अतिशय कल्पक नियोजन, अतिशय शिस्तबद्ध आहे कृषी महोत्सव या doctor Nitin Sawant यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतंय.
टाळ्या होऊन जाऊ देत. 1 HP motor.
अतिशय सर्वच शेतकऱ्यांना, महिलांना आणि तरुणांना प्रेरणादायी असं हे कृषी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतंय.
Sharmila Thombare क्रमांक 5,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रमांक 3, 4. Very good. लक्ष द्यायचं असतं जरा, शिक्षिका कडक आहे आजची. ओके, म्हणा एक. हा, आता नाही आउट, आता पहिला डाव नातेवाईकांना असतो. असं काही नाही, असं काही नाही, जो मेरी मर्जी वो बोलेंगे. म्हणा एक, 2, 5.
1,
ताई पुढे या. शाळा कुठली, माहेर कुठलं? अगं ये की पुढं. माहेर कुठलं माझी आई? नाही आहे माहेर? मग सांग ना. नांदेड जिल्हा, मराठवाडा. तिथे शाळेत शिक्षक नसायचे का? का तू शाळेत जायची नाही? चिंचेचे झाडं चिंचा काढा द्यायची. 2 नंतर 5 कधी शिकवलंय? जरा फॅन लावा ना प्लीज. 2 नंतर 5 असतं, फॅनचं इकडे तोंड करा. 2 नंतर 5 असतं. हां, 2 नंतर 3 नाही, 3 असतं इथं. तिनं 3 म्हटली. 4, व्हेरी गुड. 5, इथं तू आउट झाली. 5 म्हणायचं, मराठी असेल इंग्रजी म्हणायचं. काय केवढा त्रास आहे चेहऱ्यावर, काय झालं नक्की? टेन्शन आलंय का? काय बोर्डाचा पेपर नाही झालं, सगळं झालं गेले, विसरून जावे, पुढे पुढे चालावे जीवन गाणे. एक म्हणा म्हणलं एक म्हणायचं, दोन म्हणा म्हणलं दोन म्हणायचं. कारण काय आहे, आज जर माझं ऐकलं तरच मिळणार आहे काहीतरी. नंतर मी सांगणार आहे आणखीन एक गोष्ट. म्हणा 1, 1, 2, 3, शाबास. 4. एवढा वेळ का? आणि चेहरा नो डिस्काउंट. म्हणा 1, 1, 2, 3, व्हेरी गुड. म्हणा 1, 1, 2. चला बसून घ्या, खाली जाऊन घ्या बसून. ओके, म्हणा 1, 1, 2. तुला स्टार्टरच लागणार राव. बॅटरी काय चार्ज केली नाही की? 3. झालं, 3 म्हटली, जा खाली जाऊन बस. नांदेड जिल्हा, मराठवाडा. हां, आपलाच मोबाईल घ्यायचा बरं. हां, म्हणा 1, 1. बरोबर आहे की, बरोबर आहे की. एवढं का धाड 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 बीपी वाढवलंय. म्हणा 1, 1, 2, 3. चला खाली जाऊया. म्हणा 1, 1, 2, 1. चला खाली. बोलवणार बोलवणार. धन्यवाद धन्यवाद. जेवढे देव तेवढे आशीर्वाद. 33 कोटी. म्हणा 1, 2, 3. उसकी वजह से सिकंदर बनेगा, राइट? तो उनमें से भी कोई भी आ सकता है लास्ट राउंड में. म्हणा 1, 1, 2. Very good. घाबरवते की का? 2 म्हणली. 3. शाबास. 4. Very good. 5. Very good. म्हणा 1, 1, 2. शाबास. Very good. म्हणा 1, 2. खाली जावा, खाली जावा, खाली जावा. बोलवणार ताई, हा बोलवणार. मोबाईल असेल तर घेऊन जावा. म्हणा 1, 1, 2. Very good. 3, 4. चला खाली. 3 नंतर 4 कसं येणार? 4 येणार. जरा रेषेवर उभं राहूया, जरा जवळ.